आज शनिवार पंधरा जून उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनीत किती आवक येत आहे तसेच उजनी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार आज उजनी धरणामध्ये दोन हजार सातशे बावन्न क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळालं. आज सकाळी तीन हजार तीनशे शहाण्णव क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणातील पाणीसाठा हा सदोतीस पॉईंट अकरा टी एम सी इतका झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस सव्वीस पॉईंट पंचावन्न टी एम सी आहे. उजनी धरण सध्या मायनस एकोणपन्नास पॉईंट पंचावन्न टक्क्यावर आहे. दरम्यान उजनी पाणलोट क्षेत्र व धरण क्षेत्रात पाऊस थांबला आहे, यामुळे आवक घटत आहे. असे असले तरी मागील सात दिवसांमध्ये उजनी धरणात पाच टी एम सी पाणी जमा झालं आहे. दरवर्षी जुलै महिन्यात उजनीत आवक येण्यास सुरुवात होते, पण यंदा मान्सूनपूर्व पाऊस झाल्याने उजनीत लवकर पाणी जमा व्हायला सुरुवात झालं. उजनी एका आठवड्यात दहा टक्क्यांनी वधारलं आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे.